सांगलीमध्ये सोळा जानेवारी ते चोवीस जानेवारी अखेर आध्यात्मिक आशीर्वचन आणि संगीत शिवकथा कार्यक्रमाचे आयोजन. SANGLI जिल्हा वीरशैव लिंगायत समाज शिवबसव सांस्कृतिक कला मंडळ आणि लिंगायत एकता प्रतिष्ठानच्या वतीनं सांगलीमध्ये सोळा जानेवारी ते चोवीस जानेवारी अखेर तरुण भारत स्टेडियम SANGLI येथे आध्यात्मिक आशीर्वचन व संगीत शिवकथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे चोवीस जानेवारीला तब्बल तेरा वर्षानंतर सांगलीत अड्डपालखी सोहळा होणार आहे. सोळा जानेवारीला सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रमाची सुरुवात होणार आणि संध्याकाळी आमचे श्री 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 एक हजार आठ चंद्रशेखर महास्वामीजी यांचं आगमन आणि मिरवणूक होणार आहे. सोळा जानेवारी ते चोवीस जानेवारी दररोज सकाळी सात ते अकरा यावेळी इष्टलिंग पूजा तसेच दुपारी बारा ते दोन व रात्री आठ ते दहा यावेळेत महाप्रसाद आयोजित केला आहे. याचबरोबर अय्याचार व शिवलिंग दीक्षा संस्कार, विक्रम वीर पैलवानांची प्रात्यक्षिक या असे आदी कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येनं हजर राहावं असं आवाहनही लिंगायत समाजाकडून पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलेलं आहे. यावेळी आर टी कुंभार, विशाल मगदूम, रवींद्र बुकटे आदी सहभागी आणि उपस्थित होते.
श्री पंच जगद्गुरुभ्यो नमः. SANGLI जिल्ह्यामध्ये तेरा वर्षानंतर जगद्गुरूंचं अड्डपालखी उत्सव आणि धर्मसभा ही फार मोठ्या प्रमाणात होत आहे. हे सर्व वीरशैव लिंगायत बांधवासाठी एक फार मोठा पर्व आहे. या पर्वामध्ये आपण सर्वांनी अगदी तन मन धनाने भाग घ्यावा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं, कारण या कार्यक्रमामध्ये अतिमहत्त्वाचा एक कार्यक्रम असा होणार आहे की अय्याचार व शिवदीक्षाविधी संस्कार हा वीरशैव धर्मातील सोळा संस्काराचा राजा म्हणून घेतलेला आहे की या संस्कारामुळं जीव हा शिव होत असतो आणि म्हणून ह्या महत्त्वाच्या संस्कारसाठी सर्व बांधवांनी या कार्यक्रमामध्ये हजर राहावं. एवढंच नाही तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःख भाग भवेत् हा या ठिकाणी उद्देश आहे. म्हणजे सर्व जाती धर्मातील सर्व पशुपक्षी जीवजंतू ही या भगवंताच्या सृष्टीमध्ये सुखमय जीवन आपलं व्यतीत करावं हा एकच पाठीमागचा उद्देश आहे. आणि महास्वामीजींचं आशीर्वचन जे वीरशैव लिंगायत समाजाचा जो धर्मग्रंथ आहे श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथावर महास्वामीजींचं फार विद्वत्पूर्ण असं या ठिकाणी आशीर्वचन होणार आहे. तर या सर्व बांधवांनी SANGLI जिल्ह्यातील व SANGLI परिसरातील सर्व वीरशैव लिंगायत बांधव इतर सर्व मानव समाज याचा लाभ घ्यावा असं आम्ही आमच्या या कमिटीच्या वतीनं आणि आमच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांनी देखील यामध्ये तन्मनधनाने भाग घेऊन पुनश्च एकदा सर्वांना शुभाशीर्वाद देऊन या ठिकाणी थांबत आहोत. ओम शांती शांती.
मी आर टी कुंभार, लिंगायत एकता प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष आहे.
आणि आम्ही SANGLI जिल्ह्यातनं सर्व लिंगायत समाज व शिवबसव कला व क्रीडा मंडळ आणि लिंगायत एकता प्रतिष्ठान यांच्या वतीनं SANGLIमध्ये आध्यात्मिक शिवाशीर्वचन व संगीत शिवकथा याचं आयोजन केले आहे. तर हा कार्यक्रम सोळा जानेवारीला सकाळी साडेदहा वाजता धर्मध्वजारोहण होऊन सुरुवात होणार आहे आणि संध्याकाळी आमचे श्री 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 एक हजार आठ चंद्रशेखर महास्वामीजी यांचं आगमन आहे आणि त्यांची मिरवणूक त्या दिवशी आहे. त्यानंतर सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी ह्या रोजी दिननित्य कार्यक्रम आहेत. सकाळी आठ ते अकरा ह्यावेळेस इष्टलिंग महापूजा आहे आणि अकरा ते दोन महाप्रसाद आहे. त्यानंतर परत सहा वाजता रोज रुद्रपठण आहे आणि शिवकथा आहे, संगीत शिवकथा. त्यानंतर सात ते रात्री नऊ वाजता आमच्या श्री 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 एक हजार आठ चंद्रशेखर महास्वामीजी काशीमठ यांचं रोज शिवाशीर्वचन होणार आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने हजर राहून या संकल्पाचा लाभ घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.